माजी राष्ट्रपती, महान शास्त्रज्ञ भारतरत्न डॉक्टर abdul kalam यांच्या जयंतीनिमित्त पुण्याजवळील फुलगाव येथील लोकसेवा प्रतिष्ठान संचलित लोकसेवा कॉलेज ऑफ फार्मसीमध्ये वाचन प्रेरणा दिन साजरा करण्यात आला. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude यांच्या प्रेरणेतून आणि लोकसेवा शैक्षणिक संकुलाचे संचालक व लोकसेवा कॉलेज ऑफ फार्मसीचे प्राचार्य नरहरी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा वाचन प्रेरणा दिन आयोजित करण्यात आला होता. विद्यार्थ्यांनी डॉक्टर abdul kalam लिखित अग्निपंख, Ignited Minds, My Journey, Transforming Dreams into Action या पुस्तकांचं वाचन करून डॉक्टर abdul kalam यांना आदरांजली वाहिली आणि यापुढं दररोज किमान अर्धा तास वाचन करण्याचा संकल्पही केला. या कार्यक्रमाचे आयोजन प्राध्यापिका सोनाली चव्हाण, प्राध्यापिका दीपाली भंडारी यांनी केलं, तर प्राध्यापक अफरोज मुलानी, प्राध्यापिका पूनम गवारे, प्राध्यापिका यशस्वी मुळे, प्राध्यापिका प्रांजली बाबळे यांच्यासह शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं यासाठी विशेष सहकार्य लाभलं.